पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती, कष्टकऱ्यांचे नेते, थोर समाजसुधारक स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत यांच्या सदतीसव्या पुण्यतिथीनिमित्ताने सात मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता उलवे नोडमध्ये जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये विशेषत्वाने पनवेल तालुकास्तरीय स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा दोन हजार पंचवीसचे बक्षीस वितरण तसेच शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणीजनांचा पारितोषिक सन्मान समारंभ, त्याचबरोबर मराठी पाऊल पडते पुढे या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. पनवेल शहरातील मार्केट यार्ड येथील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या या पत्रकार परिषदेस आमदार प्रशांत ठाकूर, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, व्हाईस चेअरमॅन वाय टी देशमुख, सचिव डॉक्टर एस टी गडदे, कार्यकारी मंडळ सदस्य संजय भगत, भाजपचे नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील व आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
म्हणून आमदार प्रशांत ठाकूर ज्यावेळी एकोणीसला तिथे चेअरमन होते सिडकोचे, तर त्यावेळेला त्यांच्या अठराला पहिला सुरुवात केली, एकोणीसला आमदार प्रशांत ठाकूर चेअरमन यांनी मिटिंग घेतली, सिडकोच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलावलं, सिडकोचे म्हणजे प्लॅनिंगवाले, सिव्हिलवाले सगळ्यांना बोलवले. आमचे प्रतिनिधी म्हणून महेंद्र घरत, आता नाव तुम्ही काढला तर महेंद्र घरत त्या मिटिंगला गेले होते आमच्या कमिटीमार्फत, आणि त्यांनी प्रशांत ठाकूरांना सांगितलं अशा असे प्रयत्न चाललेत, अर्ज दिलेत, काय झाले. आणि प्रशांत ठाकूरांनी मग त्यांच्या अधिकाऱ्यांना मुद्दा उलट विचारावा लागतो, कधी कधी विषय सरळ घेऊन चालत नाही. त्यांना विचारलं आता गावकऱ्यांची मागणी अशी अशी आहे, तर आपण इथं काय जागा देऊ शकतो का, किती देऊ शकतो, आणि त्यांच्या तोंडी.
सात मे दोन हजार पंचवीस रोजी सात मे दोन हजार पंचवीस रोजी पनवेलचे माजी सभापती कैलासवासी जनार्दन भगत साहेब यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि त्याचबरोबर रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ या दोनही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही त्यांची सदोतीसावी पुण्यतिथी ही गव्हाणकोपर उलवा नोड या ठिकाणच्या रामशेठ ठाकूर मैदानावर साजरी करायची ठरवलेली आहे. या निमित्तानं राज्याचे माजी बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
त्याचबरोबरीनं विविध मान्यवर सामाजिक क्षेत्रातले याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि मग जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं ज्या मान्यवरांना समाजामध्ये एक मोठं स्थान मिळालं आहे अशा मान्यवरांचा सन्मान होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आम्ही भगत साहेबांचं जे कार्यक्षेत्र होतं ज्याच्यामध्ये सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावरती होतं आणि म्हणूनच त्यांच्या नावाचा जनार्दन भगत स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा हे आम्ही दोन हजार तेवीस साली सुरू केले. हा पुरस्कार सोहळा देखील तिथे संपन्न होणार आहे. संध्याकाळी सहा वाजताचा कार्यक्रम आहे. आपल्या मार्फत मी सर्व पनवेलकरांना विनंती करतो की विविध ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळत आहेत, भगत भगत साहेबांच्या नावाच्या या संस्थेच्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळत आहेत, तर त्यामुळे या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपण सर्व आपणामार्फत सर्वांना विनंती करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.